गोवा बनावटीची पाच लाख चार हजारांची दारू वैभववाडी पोलिसांनी पकडली. कुसूर पिंपळवाडी येथे शनिवारी रात्री सव्वा दहाच्या दरम्यान ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी दारूसह तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. पंधरा दिवसातील दुसरी मोठी कारवाई वैभववाडी पोलिसांनी केली आहे. सोलापूर येथील अय्याज शाह आलम पठाण, सोमनाथ भीमराव कसबे हे दोघे बोलेरो टेम्पोतून गोवा बनावटीची दारूची वाहतूक करत होते. याची गोपनीय माहिती वैभववाडी पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी कुसूर येथे सापळा आखला. टेम्पो चालक याने तपासणी टाळण्यासाठी करूड चेकपोस्ट मार्गे न जाता कुसूर मार्गे भुईबावडा घाटाने गाडी नेली होती. अखेर कुसूर पिंपळवाडी नाक्यावर टेम्पो आला असता तो पोलिसांनी तपासणीसाठी थांबवला. त्याची तपासणी केली असता त्यात पाच लाख चार हजार रुपयांची दारू सापडून आली. ही दारू भाताच्या पोत्यात मागे लपवून ठेवण्यात आली होती. पाच लाखांच्या दारूसह टेम्पो पोलिसांनी जप्त केला. टेम्पोतील दोघांना नोटीस देऊन सोडण्यात आलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोज सोनोलकर, सहाय्यक उपनिरीक्षक राजन पाटील, उद्धव साबळे, पोलीस कॉन्स्टेबल अजय बिलबे, हरीश जायभाय, किरण मेथे, योगिता जाधव, संतोष माने, रघुनाथ जांभळे या पोलीस पथकानं केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.